भारत माता की. सर्वांच्या हात वरती जागे पाहिजे. जीवनदायी योजनेमध्ये ज्यांचा हात वरती जात नाही त्यांना पन्नास हजार रुपयाचा इलाज आहे, करायचा आहे का? भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या मंचावर उपस्थित आमचे सर्वांचे आदरणीय प्रिय नेते, तुमच्या चुकीमुळे जे खासदार होऊ शकले नाही असे माजी खासदार रामदासजी तडस, या विभागाचे जनतेचा आशीर्वाद घेऊन जनतेच्या समस्या सोडवण्याचा संकल्प करत या विभागाचं नेतृत्व आता तुम्ही ज्यांना आमदार म्हणून दिलंय असे या विभागाचे आमचे निकटचे मित्र आमदार श्री राजेशजी बकाने, माजी नगरपालिका अध्यक्ष श्रीमती सुचिताताई मडावी, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र कारोटकर, भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्ष सौ विद्याताई झिलपे, जिल्हा परिषदचे माजी सभापती व माझे निकटचे मित्र श्री मिलिंद भेंडेजी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौभाग्यवती शोभाताई रामदासजी तडस, प्रभागातील ज्येष्ठ नागरिक शांतीलालजी सेठिया, श्री वामनराव मोहेकरजी, राजेशजी इंगोले, आमचे मित्र प्रशांत इंगळेजी, युवा मोर्चा अध्यक्ष योगेश आदमने, मंचावरील सर्व आदरणीय मान्यवर नेते पदाधिकारी, ज्यांचं नाव सुटलं त्यांनी राग मानू नका, कारण हा कागद मागून आलाय. व इथं उपस्थित माझ्या सर्व या नगरातील प्रिय बंधूंनो, माता भगिनींनो व विशेष करून इतक्या थंडीत सुद्धा भारतीय जनता पार्टीचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित माझ्या लाडक्या बहिणींनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टीच्या सभेत इतक्या थंडीत उपस्थित झाल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो.
ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुम्हा सर्वांना भरभरून सुख समाधान द्यावं, चित्त समाधानी असावं, मन आनंदी असावं, चेहऱ्यावर न संपणारं हास्य असावं आणि बँकेच्या खात्यामध्ये न संपणारा बँक बॅलन्स असावा, असा देवानी तुम्हा सर्वांना आशीर्वाद द्यावा ही देवाच्या चरणी मी प्रार्थना करतो. खरं तर या चौकात आल्यावर मी मनात विचार करत होतो की भारतीय जनता पार्टीच्या कामाचं महत्व मी सांगावं की विरोधकांनी केलेला भकासपणा सांगावा. पण नंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या समोरच्या दुकानावर एका बोर्डावर लिहिलं आहे, कोई नहीं ऐसा. आणि मग माझ्या लक्षात आलं की आमच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार सौ शोभा रामदास तडस, कोई भी नहीं ऐसा, यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं ही या विदर्भाचा सुपुत्र म्हणून, छत्रपती शिवाजा शिवाजी महाराजांवर प्रेम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला विनंती करतो आहे. काँग्रेस बिहार में हारी है, अब देवळी की बारी है. आपल्या सर्वांना या निवडणुकीत कमळ चिन्हाची बटन दाबून या शहराच्या विकासासाठी आपला मतरूपी आशीर्वाद द्यावा व काँग्रेस किंवा अपक्षांना चारोखाने चीत करावं ही विनंती घेऊन माझ्या या प्रिय बंधू आणि लाडक्या बहिणींना मी भेटायला आलो आहे. ही निवडणूक महत्वाची आहे. लोकसभेच्या निवडणूक निवडणुकीत देशाच्या सुरक्षेचा विषय असतो, देशाच्या आर्थिक परिस्थितीचा विषय असतो, आंतरराष्ट्रीय विषयावर आपण लोकसभेत मतदान करतो, देशाच्या प्रगतीसाठी मतदान करतो. राज्याच्या विधानसभेत, राज्याच्या मुंबईच्या नरिमन पॉइंटवर विधानसभेत आपल्या मतदारसंघाचा आवाज बुलंद व्हावा, गोर गरिबांचे रंजल्या गांजल्यांचे प्रश्न आपल्या लोकप्रतिनिधींनी मांडावे म्हणून अनेक वर्षानंतर तुम्ही चूक दुरुस्त केली. या अगोदर काँग्रेसचाच आमदार निवडून यायचा, पण मी तुम्हाला धन्यवाद देतो की या निवडणुकीत आमदार भाजपचा आणि काँग्रेसचा दारोदार करण्याचं जे काम तुम्ही केलं हे एक विकासावर शिक्कामोर्तब करणारं काम आहे. आता लोकसभेची निवडणूक झाली, ठीक आहे, लोकसभेच्या निवडणुकीत चूक झाली, पण विधानसभेत चूक दुरुस्त केली. आता एकदा चूक झाली, ठीक है, एक बार कोई गलती करता है तो उसे इंसान कहते हैं, बार बार कोई गलती करता है तर रिकामी जागा तुम्ही भरून टाका.
आता नगर परिषदच्या निवडणुकीत हे विकासाचं कमल आहे, प्रगतीचं कमल आहे. अनेक लोक उभे असतात. म्हणजे मी तर एक उमेदवार असाही पाहिला, अपक्ष उभा होता. मी म्हणतो तू का फॉर्म भरला? पण या निमित्ताने थोडंसं नाव चमकतं, कलेक्टर ऑफिसमध्ये आपल्याला जाता येतं, एस डी ओ ऑफिसमध्ये फॉर्म भरता येतं. आता हा विचार घेऊन कोणी जर उभा असेल अपक्ष तर निश्चितपणे ही लोकशाहीची थट्टा आहे. कोणी हाताचा भाग्यरेषा नसलेला तुटका पंजा घेऊन उभा असेल, कोणी पेट्रोल नसणारी बस घेऊन उभा असेल, कोणी तागा नसणारी चाबी घेऊन उभा असेल, कोणी हवा नसलेली ट्रॅक्टर घेऊन उभा असेल आणि कोणी रिकामा ट्रक घेऊन उभा असेल. पण निवडायचं मात्र विकास का कमल, कमल के साथ चलो, विकास की ओर चलो, हा भाव घेऊन आपल्याला काम करायचं आहे. आणि प्रश्न साधा आहे हो, साधा आहे. केंद्रात सरकार कोणाचं आहे? भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचं. राज्यात सरकार कोणाचं आहे? भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचं. आमदार कोणाचा आहे? भारतीय जनता पार्टीचा. असा आमदार आहे काही जागा तरी पक्ष सोडणार नाही आहे. असा मजबूत फेविकॉल की जोड़ टूट सकती है, अंबुजा सीमेंट की दीवार टूट सकती है, मगर हमारा बकाने कभी फूट नहीं सकता, असा आमदार तुम्ही निवडून दिलाय. मग आता जोडीला जोडीला जर नगर परिषद निवडून दिली, मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, जिथं भाजपचे लोक निवडून येतात ती खरंच म्युन्सिपाल्टी राहते, जिथं काँग्रेसचे लोक निवडून येतात ती म्युन्सिपाल्टी राहत नाही, ती उलटी पालटी होते. आज देवळी नगर परिषदचं काय वैशिष्ट्य आहे? मी खरं तर रामदास तडसजींचं अभिनंदन करेन की एक सेवाभावी वृत्तीने या नगर परिषदमध्ये, म्हणजे खासदार जरी होते तरी आपण म्हणतो की घार उडती आकाशी पण लक्ष असे पिलापाशी. मग आठवतं की या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली. रामदासजी तडस या गावाच्या छोट्या छोट्या कामासाठी आग्रह करायचे आणि सांगायचे की या नगर परिषदमध्ये जरी माझी छोटी नगर परिषद आहे, या नगर परिषदचं उत्पन्न अतिशय कमी आहे, तरी सुद्धा माझं गाव जसं चित्रपट आहे बीवी नंबर वन, भाई नंबर वन, तसं माझं शहर नंबर वन व्हावं या दृष्टीने रामदासजी काम करायचे. आणि म्हणून या शहरात, या शहरामध्ये मी जेव्हा विकास यादी काढायला लागलो तेव्हा लक्षात आलं की ते फक्त कुस्तीमध्ये विदर्भ केसरी नाही तर विकासामध्ये सुद्धा विदर्भ केसरी आहे. मोठ्या मोठ्या नगर परिषदनी सुद्धा ईर्ष्या करावी असं काम रामदासजींनी केलं. आणि आता तर आमचे मित्र आहे राजेश बकानीजी, एक अकेला थक जाएगा साथी हात बढ़ाना. आता रामदासजी सोबत आमच्या वहिनी शोभाताई निवडून आल्यात की मुंबईपर्यंत या देवगीचा आवाज, देवगीच्या समस्या, देवगीचे प्रश्न मांडण्याचं काम राजेश बकानीजी पूर्ण शक्तीने करेल. आणि राजेशजींसोबत मीही विश्वास देतो की रामदासजी, राजेशजी यांच्यासोबत मीही छातीला माती लावून शक्तीने तुमचे प्रश्न मांडेन. अरे तुम्ही रा रानडुकराचा प्रश्न सांगितला, अरे मध्य प्रदेशनी रानडुक्कर रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये सोडले असेल, मी तर तुम्हाला दुसरी अनुमती दिली होती, तुम्ही पोटातही सोडले तरी चालेल अशी अनुमती दिली, पण तुम्ही काही ऐकलं नाही. पण आत्ताही बिघडलं नाही. नागपूर अधिवेशनामध्ये जय किसान म्हणत, अन्नदाता सुखी भव म्हणत आम्ही पूर्ण शक्तीने तुमच्या पाठीशी उभे राहू, हाही विश्वास मी देतो. पण बंधू भगिनींनो, लोकसभा विधानसभेनंतर आता नगर परिषदची निवडणूक आहे आणि ही निवडणूक महत्वाची काय? भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, आर पी I आणि भारतीय जनता पार्टी युतीचं सरकार आलं तर या गावामध्ये विकासाचा सुगंध असेल. आणि आघाडी, अपक्ष, काँग्रेसवाले यांचं सरकार आलं तर तुमच्या झेंडीवरच्या कचऱ्याचा दुर्गंध असेल. हे मी अहंकारातून म्हणत नाही आहे, हे मी अभ्यासातून सांगतोय. तुमच्या नगर परिषदचं उत्पन्न, नगर परिषद सीओनकडे कधी शांतपणे जाऊन या, जेवढं उत्पन्न आहे ना त्याच्यापेक्षा दीडपट खर्च आहे. पण तुम्हाला हे जाणवत नाही, कारण हे दोन नेते सक्षमपणे कधी वैशिष्ट्यपूर्ण मधून निधी आणतात, कधी डीपीडीसी मधून निधी आणतात, कधी समाज कल्याणचा निधी आणतात, कधी आदिवासी उपयोजनेचा निधी आणतात, कधी दलित वस्तीचा निधी आणतात, कधी मुख्यमंत्र्यांकडून जाऊन निधी आणतात, कधी अल्पसंख्याक विभागाकडून निधी आणतात, कधी अर्थ विभागाकडून निधी आणतात. म्हणून तुम्हाला कधी ही तूट जाणवलीच नाही. पण चुकूनही अपक्ष काँग्रेसचं सरकार आलं ना, तुमच्यावरचा टॅक्स वाढेल. तुम्हाला काय खाज लागली आहे का टॅक्स वाढवून स्वतःचे पैसे देण्याची? आता खूपच जास्त पैसे झाले असेल तर मग माझा नाही गाज आहे.
कशाला टॅक्स वाढवायचा? अरे हे नेते सक्षम आहे. शोभाताईंच्या नेतृत्वामध्ये या नगर परिषदमध्ये विविध माध्यमातून या विभागाच्या गोर गरीब वंचित शोषित या लोकांचा विकास करण्यासाठी निधी आणण्याचं काम आमचं आहे ना. चिंता कशाला करता? आणि काँग्रेसवाला निवडून आला, अपक्षवाला निवडून आला, केंद्रात त्याचं सरकार नाही, राज्यात त्याचं सरकार नाही, आमदार त्याचा नाही, त्याचा पाच वर्ष एकच डायलॉग ऐकावा लागेल. तुम्ही बॉम्बे टू गोवा चित्रपट ज्यांनी पाहिला ना त्यांना माहित आहे, तिथे एकानी पट्टी काढली की तो एकच म्हणतो, बाबा पकोडा, बाबा पकोडा. आठवते ना बॉम्बे टू गोवामध्ये? आता तुम्ही जर चुकून दुसऱ्या पक्षाचा अध्यक्ष निवडून आला, तुम्ही कोणतंही निवेदन घेऊन जा, त्याच्याही तोंडातून एकच डायलॉग राहील, मैं क्या कर सकता हूं, आमदार मेरा नहीं है, मैं क्या कर सकता हूं, राज्य में सरकार मेरी नहीं है, मैं क्या कर सकता हूं, केंद्र में सरकार मेरी नहीं है. आता डायलॉग ऐकायचा आहे की गावाची प्रगती झाली पाहिजे? तुम्ही तुमचं ठरवा. कोणाला पायावर धोंडाच टाकून घ्यायचा सवय असेल, एक गोष्ट लक्षात ठेवा, बीज बोगे बबूल के तो बेर कहां से आए. वोट अगर जाएंगे कांग्रेस अपक्ष को तो विकास कहां से होए? विकास कदापि ही होऊ शकत नाही, हे मी सांगायला आलोय. खरं तर पाच मिनिटाची चूक पाच वर्ष भोगावी लागते. हा, हे खरं आहे की काँग्रेसचे किंवा काही लोकांना एक सेटिंग फिटिंगचं राजकारण चांगलं जमतं, ते विकास नाही करत, ते काहीच करत नाही. पण पंधरा दिवस निवडणुकीचे त्यांचं मस्त सेटिंग फिटिंगचं राजकारण करतात आणि त्या राजकारणामध्ये जात पात अशा राजकारणाला एवढं वाढवतात आणि मग मात्र आपण पश्चाताप करतो. चिडिया चुग गई खेत फिर पछताने से क्या फायदा. आपल्या सर्वांना माझं आव्हान आहे की बिहारमध्ये जर तिथं भारतीय जनता पार्टीला लोक निवडून देतात, याचं कारण ज्या बिहारमध्ये जगाची जातीयवादी राजधानी मानलं जायचं, जिथं जातीवर निवडणुका व्हायच्या, वो सुधर गए. त्यांनी ही ठरवलं की अब जात के आधार पे नहीं, विकास के आधार पे वोट होना चाहिए. आणि तुम्ही अनुभवता ना हो, होतं नाही अगोदरही काँग्रेसचं राज्य होतं ना, काय लोडशेडिंग होत नव्हतं का? आता होतं का लोडशेडिंग? म्हणजे एखाद्या वेळी दहा मिनिटं फ्यूज केला तर होत असेल, चार चार सहा सहा तास लोडशेडिंग व्हायचं. तुम्हाला आठवत असेल स्वर्गीय प्रमोद महाजनची सभा कदाचित तुमच्या गावात झाली तेव्हा त्यांचं ते भाषणातलं वाक्य, की आमच्या गावापर्यंतचे येणारे रस्ते इतके खड्डे आहेत की मी जर स्कूटरवर बायकोला घेऊन आलो तर दर दोन मिनिटांनी मागे हात लावून पाहावं लागेल की बायको आहे की खालती पड गई. आता एखादा दुखादा अपवाद असू शकतो, मी म्हणणार नाही की सारे रस्ते टॉप क्वालिटीचे झाले, पण आता रस्ते चांगले झाले की नाही? समृद्धी महामार्ग झाला की नाही? बोरी बोरी तुळजापूर रस्ता झाला की नाही? हा काय काँग्रेसच्या राज्यात नाही झाला. आज महाराष्ट्रामध्ये एक मे एकोणीसशे साठ पासून दोन हजार चौदा पर्यंत फक्त चार हजार सातशे पंच्याहत्तर किलोमीटर हे नॅशनल हायवे होते. आज बावीस हजार किलोमीटर. दहा वर्षात जे चौपन्न वर्षात झालं नाही ते दहा वर्षात आम्ही केलं. मग शाबासकी द्यायची नाही गो? मग शाबासकी द्यायची असेल तर आमच्या पाठीवर येऊन आपल्या हाताने मारायचं नाही आहे. शाबासकी द्यायची असेल तर कमळ चिन्हाची बटन दाबायची आहे. इथं लाडक्या बहिणीचा फायदा घेणारे किती महिला जर हात वरती करा बरं. ज्यांनी हात वरती केलं त्यांचं सुरू राहील, जे अजूनही हात वरती करत नाही त्याचं बंद होईल. मला सांगा, आता लाडक्या बहिणींच्या खात्यात आम्ही पंधराशे रुपये टाकले, ठीक आहे, अजून वाढवायला पाहिजे. आर्थिक स्थिती चांगली झाली तर मग विश्वास आहे की वाढवलेच पाहिजे. आम्ही जिथं कुठं उभे आहोत ना, राजेश बकानीजी असतील किंवा मी किंवा राज्याचे मुख्यमंत्री, आम्हाला माहिती आहे की आम्ही रक्षाबंधनाला योजना दिली आणि आमच्या बहिणी किती दिलदार आहे. पाच हप्ते दिले होते. एकनाथ शिंदेजीच्या नेतृत्वात आम्ही निर्णय केला, भाऊबीजेला या आमच्या बहिणींनी आम्हाला काय रिटर्न गिफ्ट दिली, भर भरून आशीर्वाद दिले. दोन कोटी तेहतीस लाख बहिणींना जेव्हा हे पैसे गेले, आता त्या संख्येमध्ये वाढ झाली, दोन कोटी बावन्न लाख बहिणींना आपण पैसे देतो. आता मी तुम्हाला विचारतो बहिणींनो, काँग्रेस किती विरोध करत होती? कोर्टात काय गेले, कधी व्हिडिओत काय काढले, कधी ही योजना बोगस आहे, वाईट आहे, बहिणींना एक रुपया देऊ नका, राज्याची स्थिती खराब होते. यांची भाषणं ऐकावं मग काटे यायचे. मग वाटायचं की सावत्र भाऊ सुद्धा एवढे वाईट विचार मांडत नाही, सावत्र भावाच्याही पुढे निपटार आहे. आणि असं पोट दुखायचं विधानसभेतल्या भाषणात. मी शेवटी एका काँग्रेसच्या नेत्याला सांगितलंय, अरे बाबा किती पोट दुखून घेतो बहिणींच्या नावाने तू, तू असं कर दिवसातून चार पाचदा अद्रक टाकून चहा पी, तुला पाहिजे असेल तर अद्रकचा खर्च मी देतो. आता तुम्ही सांगा, आमच्या बहिणीच्या फक्त पंधराशे रुपये जरी दिले यांचं पोट दुखतं. आता अशा लोकांना, अशा विचाराला आपण वाढवायचं का हो?
आपण विषारी वृक्ष वाढवायचे का? मी तुम्हाला सांगतो की आपण निवडून देताना मी भारतीय जनता पार्टीचा आहे म्हणून मी आपल्या समोर विचार मांडायला आलो नाही. तुम्ही स्वतःच कधीतरी शांतपणे विचार करा. दुर्दैवानी सर्वात मूल्यवान असणारं मत देताना दुर्दैवाने आम्ही विचार नाही करत. म्हणजे काही ठिकाणी आता आमच्या भागामध्ये तर बंद झालं की ते बॉटल पाठवायचा प्रयत्न करायचे, आता आमच्या भागात कोणी घेत नाही. पण काँग्रेसचा तो एक एक काळ आपणही बघितला की सेटिंग फिटिंगचं राजकारण आणि मग चार वर्ष अकरा महिने मिस्टर इंडिया पुन्हा दिसत नव्हते, यांना आपण पाहिलं का असे बोर्ड लागायचे. पण आज या सेटिंग फिटिंगच्या राजकारणाच्या बाहेर आपल्याला पुढे जाऊन काम करायचं आहे. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, हा विश्वास एक माजी अर्थमंत्र्याचा विश्वास आहे. मी पाच वर्ष सतरा दिवस अर्थमंत्री होतो. मी आज जरी अर्थमंत्री नाही तरी मी एक विश्वास देऊ शकतो की मी पाच वर्ष एवढा अभ्यास केला आहे की मला तिजोरीच्या पूर्ण वाटा माहिती आहे, कोड नंबरही पाठ आहे. जेव्हा राजेश बकाने किंवा रामदास तडसजी आमच्या वहिनी शोभाताईच्या या नगरपालिका अध्यक्ष निवडून आल्यावर या शहराच्या विकासाला निधी मागतील तर अजूनही कोड नंबर माहीत असल्याने मीही शंभर टक्के त्यांच्या पाठीशी उभा राहील, हाही विश्वास मी देतो. आणि आम्ही इथंच थांबत नाही. म्हणजे रस्ते केले, दिवे केले, स्वच्छता केली, गटार साफ केले, इथं नाही थांबत. तुम्ही समजून घ्या की आम्ही त्याच्या पुढचा एक टप्पा करतो, कारण आमच्या दृष्टीने कोणी कोणत्याही जातीचा असू द्या, कोणी कोणत्याही धर्माचा असू द्या, रंगाचा असू द्या, वंशाचा असू द्या, वयाचा असू द्या, उंचीचा असू द्या, वजनाचा असू द्या, आमच्यासाठी तो भारत मातेचा सुपुत्र आहे. आमचं एक स्वप्न आहे की या देशामधल्या प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आमच्या संविधानात विश्वरत्न, भारतरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समान संधीचा विचार मांडला. दर्जा आणि संधी यामध्ये फरक होता कामा नये. आणि म्हणूनच तुम्ही बघत असाल आज या महाराष्ट्रामध्ये अडीच हॉर्स पॉवरचा पंप असू द्या, पाच हॉर्स पॉवरचा पंप असू द्या, साडेसात हॉर्स पॉवरचा पंप असू द्या, आपण वीज मोफत केली की केली नाही? आम्ही वीज मोफत केली. जुनं बिल भरायचं नाही, नवीन बिल भरायचं नाही. आणि मग तुम्ही आम्हाला काय शिक्षा द्याल? आता करंट फुकट आम्ही दिला तर निवडणुकीत फुकट करंट त्यांना जावा, तुम्ही उलटा वायर आम्हालाच धराल का?
आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकले आणि सोबत त्यांच्या कन्या म्हणजे आमच्या भाच्या सांगितलं, हुशार आहे ना, गरिबी आडवी आली नाही पाहिजे, तुझ्या शिक्षणासाठी शंभर टक्के फी शिक्षण शुल्क आम्ही माफ केलं. काय चूक केलं? मग शिक्षण शुल्क आम्ही फुकट करायचं आणि तुम्ही फुकट त्यांना मतदान करायचं. असा कडुनिंबाच्या झाडाला कितीही साखरेचं पाणी टाकलं तरी कडुनिंबाचं पान गोड होत नाही. काँग्रेस किंवा पक्षाला कितीही मतदान केलं तरी ते विकास करूच शकत नाही. शेख चिल्लीचं उदाहरण आपल्या आईनी, मावशीनी, काकूनी, आजीनी यासाठीच सांगितलं. अरे ज्या फांदीवर बसता ती फांदी तोडली तर त्याला शेख चिल्ली म्हणतात. आता आपण जे विकास करणारे पक्ष आहे त्यांच्या विरोधात जाऊन मतदान कराल तर शेख चिल्ली का नया आविष्कार तुमच्या रूपाने जन्माला येईल. माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नगर परिषदेमध्ये सुद्धा अनेक कार्यक्रम करण्याचे निर्णय केले आहे. आमच्या वचननाम्यामध्ये आम्ही ठरवलं आहे की दिव्यांगांसाठी आम्ही पाच टक्के निधी हा राखीव केला. आम्ही निर्णय केला की त्यांना जे सहाय्य केलं जायचं ते दीड हजार होतं ते अडीच हजार केलं. आम्ही निर्णय केला की दिव्यांगाला आता घरकुल योजना दिली पाहिजे, त्याचं स्वतंत्र घर दिव्यांगांसाठी देण्याचा निर्णय केला. पण तुम्हाला माहिती आहे की ह्या साऱ्या निर्णयाची अंमलबजावणी ही नगर परिषद क्षेत्रात करावी लागते. उद्या जर घरावर पाण्याची टाकी आहे, टाकीत पाणी आहे, पाईप आहे, पंप आहे, पण तुटी जंग खाल्लेली असेल तर पाणी येऊ शकत नाही. वायसर खराब झाला असेल तर त्या टाकीतलं पाणी तुमच्या घराच्या बकेटमध्ये येत नाही. आणि आलंच तर दादा कोंडकेच्या गाण्यासारखं पाणी थेंब थेंब गग एवढ्याच वेगाने येतं. जर मुंबईच्या योजना इथं आणायच्या असेल, या नगर परिषदेतल्या दिव्यांग बांधवांना त्याला जगण्याचा अधिकार द्यायचा असेल तर एकच रामबाण उपाय, तो म्हणजे कमल. कमल विकास की ओर चले, कमल के साथ चले. आणि या सर्व उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावं. मग निराधार योजनेचं अनुदान मला आठवतं की सहाशेचं बाराशे मी केलं, देवेंद्रजींनी पंधराशे केलं. नेत्रचिकित्सा शिबिर कॅन्सर निदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि महत्वाचे दोन कार्यक्रम महाराष्ट्रात आपण करतोय, ते म्हणजे नगर परिषद निवडून आल्यानंतर प्रत्येक नगर परिषदेच्या क्षेत्राचा विकास आराखडा तयार करत त्या गावाच्या पट्टे वाटप कार्यक्रम और भारत माता माझी आई, डोकं ठेवायला जागा नाही असं म्हणणारा, कुडाच्या घरात असणारा ती माझी गरीब बहीण, अरे त्या गरीब बहिणीला हक्काचं घर, आणि तेही हक्काचं घर देताना आम्ही निर्णय केला की आम्ही जे घर, मग पंतप्रधान आवास योजना असो, नमो आवास योजना असो, शबरी आवास योजना असो, यशवंतराव चव्हाण आवास योजना असो, रमाई आवास योजना असो, हे घर देताना त्या घरावर पहिला हक्क आमच्या लाडक्या बहिणीचाच राहील. आमचा भाऊ चुकून कुठं जाऊन काही घेऊनही आला तो तो धमकी देऊ शकणार नाही की घराच्या बाहेर निघ, कारण आमची बहीण सांगू शकेल मी नाही निघायचंच असेल तर काँग्रेसवाल्यांची तू घेऊन आला, तू निघ, हे सांगण्याचं काम आम्ही करतोय. आणि म्हणून घरकुल योजना याचा डी पी आर नगर परिषद करते. उद्या मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला, पण इथं जर दिला नाही तर फायदा काय? मोबाईल हातात दिला आणि सिम कार्डच टाकला नाही तर आमचा आवाज कसा पोहोचेल? नगर परिषद मोबाईलचा सिम कार्ड आहे. हा सिम कार्ड कमल चिन्हाचा टाका, मोबाईल भी कमल का होगा, सिम कार्ड भी कमल का होगा, तो बड़े अच्छे से विकास का आवाज तुम सुन पाओगे. हे सांगायला बंधू भगिनींनो मी आलो आहे. या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो, ज्येष्ठांचा कार्यक्रम असेल, या ठिकाणच्या तक्रार निवारणाचा कार्यक्रम असेल, तुम्ही या ठिकाणी आमच्या पार्टीच्या उमेदवार शोभाताई रामदास तडस यांच्या कमल चिन्हाची बटन दाबा. या प्रभाग दहा मधल्या वीस उमेदवाराच्या कमल चिन्हाची बटन दाबा आणि विश्वास ठेवा. तुम्ही तुमच्या आयुष्याचा कमल चिन्हाची बटन दाबण्यासाठी फक्त एक सेकंद द्या, एक सेकंद. आमचे सर्व उमेदवार निवडून आलेले विजयी नगरसेवक, उपाध्यक्ष, अध्यक्ष हे सर्वजण आपल्या आयुष्याचे चार वर्ष अकरा महिने एकोणतीस दिवस तेवीस तास एकोणसाठ मिनिट एकोणसाठ सेकंद तुमच्या सेवेसाठी देईल, हा विश्वास मी देण्यासाठी आलो. आणि फक्त देणार नाही, त्याला मी चंद्रपूरचा च लावतो, देणारच हे सांगायला बंधू भगिनींनो आलो आहे. आणि मग विश्वास आहे, आमचे काही काँग्रेसचे विरोधक आहे, त्यांच्या काहीतरी अशाच टीका चालू राहतात. कधी त्यांची टीका मी बघितली, आता आमच्या इकडे भाषण देतात, कधी लाडक्या बहिणीला विरोध करतात, कधी सांगतात महागाई वाढली आहे.
काँग्रेसवाल्यांसाठी महागाई वाढली आहे. ऐंशी कोटी लोकांना आम्ही धान्य देतो. आता मीच तुम्हाला प्रश्न विचारतो, जे मोठे आहे, छोट्यांना तर आठवत नाही, पण मला सांगा, महागाईवर चित्रपट कधी निघाला हो? काँग्रेसच्या राज्यात निघाला ना. शेवटचे दोन मिनिटं वाचले. काँग्रेसच्या राज्यात निघाला. अरे हाय महंगाई, तू कहां से आई? अरे ये तो कांग्रेस ने गाई. मुट्ठी भर पैसों में थैली भर अनाज आता था, अब थैली भर पैसों में मुट्ठी भर अनाज आता है. हे मी नाही गाणं लिहिलं, हे मनोज कुमारजी आता आमच्यात नाही, त्यांनी लिहिलं. आणि काँग्रेस महागाईवर गोष्टी सांगते. काँग्रेसकडे मुद्दे नाही. मी तुम्हाला विनंती करतोय की या निवडणुकीमध्ये भारत माता की जय म्हणत देवळी नगर परिषदच्या विकासाच्या विजयासाठी कमळ चिन्हाची बटन दाबावी आणि कोई नहीं ऐसा हा भाव निर्माण करावा. मी तर चंद्रपूरहून जेवण न करता आलो, भाषण दिलं, एक मिनिट वाचलाय. फक्त एवढी विनंती करतो काय भाषणाचा फायदा झाला की नाही, नाही तर मी उत्तरपत्रिका सोडवली आणि तुम्ही नापास करून पाठवलं. जेवढ्यांना वाटतं की देवळी नगर परिषदचा विकास व्हावा आणि यासाठी तुम्ही कमळ चिन्हाची बटन दाबणार आहात, त्या सर्वांनी एकदा जरा हात वरती करा, मग समजू द्या. ज्याला भकास राहायचं आहे त्यांनी हात वरती करू नका, पण जे खरंच कमळ चिन्हाची बटन दाबणार आहे, मग विश्वास आहे की तुम्ही सर्वजण कमळ चिन्हाची बटन दाबून आमच्या शोभाताईंना निवडून द्याल आणि शोभाताई आणि आमचे वीस नगरसेवक पूर्ण सेवा करेल. आणि रेकॉर्ड ब्रेकच करणं कशाला नजर लागावी म्हणून एखादा दुकानात निवडून देता, वीसच्या येऊन वीस निवडून द्या, एवढी विनंती करतो. धन्यवाद.